आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ. अहिल्यानगरमध्ये आगामी नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर केडगाव येथील युवा नेते महेश सरोदे, सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल महाराज कोतकर यांनी देवी रस्त्यांची तात्काळ दुरुस्ती करण्याची मागणी महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे केली आहे. देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी हे काम तातडीनं होणं आवश्यक आहे, अशा आशयाचं निवेदन युवा नेते महेश सरोदे यांच्या नेतृत्वाखाली आयुक्तांना दिलं गेलंय. केडगाव वेस ते देवी मंदिरपर्यंतच्या मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली आहे. त्यामुळं भाविकांना येण्या जाण्यामध्ये मोठ्या अडचणी निर्माण होत आहेत. याशिवाय नवरात्रोत्सवात शास्त्रीनगरचा मुख्य रस्ता बंद ठेवला जातो, त्यामुळं भाविक पर्यायी रस्त्याचा वापर करतात. मात्र या पर्यायी रस्त्यावरही मोठे खड्डे आणि चिखल झाल्यामुळं भाविकांना त्रास होतोय. या रस्त्यावर मुरुम टाकून खड्डे बुजवण्याची मागणीही केली गेली आहे. त्याचबरोबर पर्यायी रस्त्यावरील स्ट्रीट लाईट गेली अनेक दिवसांपासून बंद आहेत, त्यामुळं संध्याकाळी आणि रात्रीच्या वेळी येणाऱ्या भाविकांना मोठा त्रास होतो. उत्सवापूर्वी स्ट्रीट लाईट दुरुस्त कराव्यात अशी विनंतीही केली गेली आहे. हा उत्सव भाविकांच्या श्रद्धेशी जोडलेला असल्यामुळे ही सर्व कामं लवकरात लवकर पूर्ण करावी अशी मागणी युवा नेते सरोदे आणि सामाजिक कार्यकर्ते कोतकर यांनी केली आहे.
आज आम्ही केडगावातील सर्व युवक मित्र परिवार व आमचे मार्गदर्शक विठ्ठल महाराज कोतकर सामाजिक कार्य कार्यकर्ते यांच्या समवेत येत्या नवरात्र उत्सवानिमित्त आमचा जो मेन वेशीपासून देवी मंदिरापर्यंत जो रस्ता आहे, या रस्त्यावर मोठमोठाले खड्डे पडलेत. आता या ठिकाणी हजारो भाविक ये जा करणार आहेत नवरात्र उत्सवानिमित्त आपल्या रेणुका मातेला, केडगाव रेणुका मातेला. तर ह्या रस्त्यावरील खड्डे त्वरित बुजवण्यात यावे आणि आमच्या शास्त्रीनगर समतानगर भागातील जे आमचे नागरिक राहतात, जे वयोवृद्ध नागरिक येतात, यांना रोजच्या आपल्या दैनंदिन जीवनासाठी कामासाठी जा ये करावं लागते. असा आमचा देवी रस्ता दहा दिवसासाठी शास्त्रीनगर भागातला बंद केला जातो. तर त्यासाठी त्याच्या पलीकडून एक पर्यायी रस्ता आहे, पण त्या पर्यायी रस्त्याची इतकं दयनीय अवस्था आहे की त्या ठिकाणी शाळकरी मुलं जाऊ शकत नाही व वृद्ध नाही, आमच्यासारखे तरुण सुद्धा त्या रस्त्याने जाऊ शकत नाही. अशी रस्त्याची बिकट परिस्थिती झालेली आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण आज इथे आयुक्त साहेबांना भेटायला आलेलो आहे की आम्हाला तो जो तुम्ही दरवर्षीप्रमाणे पर्यायी रस्ता खुला करून देता तो रस्ता खुलाच आहे, पण त्या रस्त्याची मुरुम टाकून का होईना डागडुजी करून तिकडच्या नागरिकांची गैरसोय होणार नाही ही टाळावी, यासाठी आम्ही आज सगळे इथं आलोय. त्यानंतर त्या रस्त्यावरील जे स्ट्रीट लाईटचं जे बंद येतं त्या स्ट्रीट लाईट सुद्धा तात्काळ चालू करून नवरात्र उत्सवात केडगाव ग्रामस्थांना व येणाऱ्या बाहेरून सर्व भाविकांना कोणत्याही प्रकारची गैरसोय जाणवणार नाही याची काळजी महानगरपालिकेने घ्यावी ही त्यांना मी विनंती करतो.
शारदीय नवरात्र उत्सव निमित्त केडगावमध्ये सर्वात मोठा देवीचा उत्सव भरला जातो. महाराष्ट्रातून, अहिल्यानगर जिल्ह्यातून विविध क्षेत्रातून लोक या ठिकाणी देवी दर्शनासाठी येत असतात. या उपाययोजनेसाठी आज अहिल्यानगर मनपाचे आयुक्त सन्माननीय डागे साहेब यांची भेट देऊन त्यांना दोन तीन निवेदनं देण्यात आले. त्यामध्ये केडगाव वेस्ट देवी पर्यंत जो रस्ता आहे, आता ड्रेनेज लाईनचं काम चालू आहे, त्या रस्त्याची दुरावस्था एकदम बिकट झालेली आहे. त्यानंतर पर्यायी रस्ता नगरकडून जो येणार आहे तो एफसाई गोडाऊन असेल त्यासाठी खुला करून देण्यात येतो, परंतु जो पर्यायी रस्त्याची अवस्था एकदम बिकट झालेली आहे. गुडघे एवढे खड्डे, शाळेतले मुलं, लहान वृद्ध महिला सकाळीच देवीच्या दर्शनासाठी येतात, त्याची डागडुजी करून महेश सरोद यांनी सांगितल्या पद्धतीने ड्रेनेज ड्रेनेज लाईन असतील, स्ट्रीट लाईटचे काम असतील, हे नवरात्र उत्सव सुरू होण्याच्या आधी सन्माननीय आयुक्त साहेबांनी त्याचे काम करावं ही त्यांना आम्ही सर्व मित्रांनी या ठिकाणी विनंती केली आणि त्यांनी आश्वासन दिले की दोन तीन दिवसात काम मार्गी लागेल. त्याचे आम्ही काम मार्गी लागल्यानंतर सन्माननीय डाके साहेबांचं धन्यवाद करण्यासाठी पुन्हा एकदा पालिकेत येऊ.
यावेळी सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल महाराज कोतकर, सचिन कोतकर, सचिन सरोदे, ओम कोतकर, गोरख हुलगे, महेश गाडे, रवींद्र गायकवाड, सचिन वाघमारे, विकास कासार, मनोहर बगळे, सागर कराळे, मयूर आवटी यांसह अनेक नागरिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.